नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला देखील गावरान कुकुट पालन करायचं आहे आणि या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे आणि या व्यवसायाला कुठेतरी करिअरचं ऑप्शन बनवायचं आहे. पण एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जर या व्यवसायाला आपल्याला करिअरचं ऑप्शन बनवायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या व्यवसायाची प्राथमिक गरज आहे मित्रांनो आधुनिक तंत्र. होय मित्रांनो, तोच गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. जो गावरान कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करेल, म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करेल. आज गावरान कुक्कुटपालनामधून जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के इन्क्युबेटरचा वापर करावाच लागेल. आणि म्हणूनच मित्रांनो घेऊन आलोय हा अद्भुत व्हिडिओ की हिवाळ्यामध्ये आता शंभर टक्के इन्क्युबेटरचा वापर कराच, तरच मित्रांनो या व्यवसायातून मिळू शकतो आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा. जर हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटरचा वापर करून चार महिने मेहनत घेतली मित्रांनो तर अवघ्या पन्नास गावरान कोंबड्यांपासून तुम्हाला एक लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग यासाठी काय करायचंय, कसं करायचंय, कोणत्या पद्धतीने करायचंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार.
तर मित्रांनो, आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची संधी प्राप्त होत आहे. यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. मग या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा जर मिळवायचा असेल तर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायलाच हवी. आणि हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना त्यासोबत आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करावा लागेल. जर या हिवाळ्यामध्ये आपण पन्नास गावरान कोंबड्या आधी आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर केला तर जगातील कोणतीच ताकद तुम्हाला या व्यवसायातून अवघ्या काही महिन्यांनंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही संकल्पना काय, हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटरचा वापर करणं एवढं कसं गरजेचं आहे, हे सगळं तुम्हाला समजावून सांगतो. पटलं तर त्या ठिकाणी घ्या, नाही पटलं सोडून द्या. पण एवढी गोष्ट खरी आहे की अर्ध्या मनानं अर्ध्या ज्ञानानं या नाही कोणत्याच व्यवसायात कधीही उतरायचं नाही, कारण नुकसान फायद्यापेक्षा जास्त होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो बघा, मग आपण इन्क्युबेटरचा वापर का करावा ते सगळं समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, साधारणतः पन्नास गावरान कोंबड्यासोबत दहा गावरान कोंबडे घ्यावी लागतात आणि त्यासोबत मित्रांनो मी इन्क्युबेटर वापरण्याचा सल्ला देत आहे. जर इन्क्युबेटर नाही वापरलं तर प्रथम काय होणार ते बघा. तर या पन्नास गावरान कोंबड्या काही एकदाच अंडे घालणार नाहीत, मागं पुढे घालतील. आणि तुम्हाला माहिती आहे की हिवाळ्यामध्ये जर कोंबडी खाली अंडे ठेवलं तर त्या माध्यमातून पिल्लं मजबूत मिळतात, चांगली मिळतात, दर्जेदार मिळतात आणि आपण पन्नासपैकी फक्त पंचवीस कोंबड्या जास्तीत जास्त हिवाळ्यात बसवू शकतो. आता हिवाळ्यामध्ये पंचवीस एक कोंबड्या बसवल्या, एका एका कोंबडीनं दहा दहा पिल्ले, बारा बारा पिल्ले काढले, दहा दहा टिकले असं गृहीत धरलं तर तुम्हाला सांगतो तुम्ही वर्षाकाठी कुठं दोनशे पन्नास नाही तीनशे पर्यंत पोहोचताल. तर या माध्यमातून तुम्ही कधी विचार केलाय का बाबा आपण दोनशे पन्नास ते दोनशे तीनशे पर्यंत पोहोचलो तर दोन एकशे कोंबड्या निघाल्या, त्यातून नव्वद शंभर अंडे मिळाली, तर आपण वर्षाकाठी महिन्याकाठी किती कमवलं, आठ नऊ हजार खर्च वजा जाता सहा ते सात हजार रुपयेच कमावू शकत आहोत. पण अशा परिस्थितीमध्ये कधी विचार केलाय का की आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून तेवढ्याच कोंबड्या त्याच्यापेक्षा कमी कालावधी आणि तुमचा नफा आठ नऊ हजार नाही एक लाख रुपयांच्या वर जाऊ शकतो. ज्यावेळेस आपण कोंबडी खाली अंडे ठेवतो तर त्याच्यामध्ये पंधरा सोळा दिवस अंडे गोळा करण्यात जातात. तिथून कोंबडी खुडूक झाली का बघावं लागते. त्याच्यानंतर कोंबडी खाली आपण अंडे ठेवतो आणि तिथून एकवीस दिवसाला कोंबडी काय करते त्या ठिकाणी पिल्लं काढते आणि एक अडीच तीन महिने त्यांना सांभाळते. म्हणजे पूर्ण हिवाळा तर त्याच्यामध्ये निघून जातो. म्हणजे आपण हिवाळ्यामध्ये काही पण केलं, किती पण मेहनत केली तर एका कोंबडीपासून दोन बॅच कधीही काढू शकत नाहीत. माझं खोटं वाटत असलं तर तुम्ही इतर कुक्कुटपालक बांधव जे तुमच्या आसपास आहेत, जे गावरान कुक्कुटपालन बऱ्याच वर्षापासून करतात, त्यांना देखील विचारून पहा. पण याच्या ऐवजी एक तुमच्यासाठी भन्नाट संकल्पना आहे की आपल्याला काय करायचं आहे, पन्नास गावरान कोंबड्या, दहा गावरान कोंबडे आणि शंभर अंड्यांची पाच सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घ्यायची. जर एवढं घेतलं ना तर तुम्हाला सांगतो एवढ्याच कोंबड्यातून तुम्हाला काही महिन्यानंतर एक लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. हा प्रोजेक्ट कसा आहे काय ते तर समजावून सांगतो, पण तुमची भरपूर दिवसापासून एक त्या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे, कळकळीची, की बाबा सर आम्हाला तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहायचं आहे, तुमचं मार्गदर्शन प्राप्त करायचं आहे, आम्हाला ट्रेनिंग पाहिजे. बघा दोन तीन दिवसात ट्रेनिंग कोणतीही संपत नसते, म्हणून तुम्हाला सांगतो ही कायमस्वरूपी प्रक्रिया आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकतात. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मी मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड हा प्रोजेक्ट राबवत आहे. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुप नंबर चारचं कामं चालू आहेत, त्या ग्रुपमध्ये आपण सामील होऊ शकतात. या ग्रुपचे क्लासेस सात ते नऊ दर रविवारी मी घेत असतो आणि दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर देत राहतील. पण लक्षात घ्या, पाचशे रुपयामध्ये आज काय येतं, मग ह्या पाचशे रुपयामध्ये तुमचा कायापालट होणार आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावता येणार आहे. जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, कायमस्वरूपी माझ्यासोबत काम करायचे, तर अवघ्या पाचशे रुपयामध्ये तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी एकच काम करा, संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सर फोन उचलतील. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान फोन लावून रजिस्ट्रेशन करून घ्या आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. आणि लक्षात घ्या, हिवाळा चालू होत आहे. या हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालनाची जर सुरुवात केली तर समोरचा हिवाळा येईपर्यंत तुम्ही आरामशीर पद्धतीने एक लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावू शकतात. पण कोंबडीचं खाद्य खर्च कमी करणे, त्यांचे आजार रोखणे व मार्केटिंग या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला करणं कठीण आहे, म्हणून आपण एकत्र काम करूयात. तर प्रशिक्षण प्राप्त करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. एकदा रजिस्ट्रेशन फुल झाल्यानंतर इतर कुक्कुटपालक बांधवांना संधी मिळणार नाही, त्यामुळे पुन्हा निराश होण्यापेक्षा आजच्या आज तुम्ही तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि जॉईन होऊन जा. तर बघा मित्रांनो, आता पन्नास गावरान कोंबड्याचं गणित सांगतो मित्रांनो तुम्हाला की पन्नास गावरान कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, दिवसाला मिळणाऱ्या अंड्याच्या संख्येला कॅल्क्युलेट करा.
तर कमीत कमी तुम्हाला सांगतो बावीस तेवीस बावीस तेवीस अंडे मिळायला हरकत नाहीत, पण मला वाटते कमी पकडू आपण, चांगली दर्जेदार क्वालिटीचे अंडे वीसच पकडू. यानुसार आपल्याला रोज वीस अंडे या ठिकाणी मिळणार. मग काय करायचं, एक तारखेची वीस अंडी मी म्हणजे कसं आहे बाबा तुम्हाला महिन्याचा हिशोब सांगतो, ज्या दिवशी स्टार्ट केलं तिथपासून महिना धरला तरी काय अडचण नाही. तर एक दोन तीन चार पाच या पाच दिवसात शंभर अंडे गोळा होतील. मग आपण ते इन्क्युबेटर वनमध्ये टाकू. त्यानंतर सहा सात आठ नऊ दहा, दहा तारखेला दुसऱ्या इन्क्युबेटरमध्ये, पंधरा तारखेला तिसऱ्या इन्क्युबेटरमध्ये आणि त्यानंतर वीस तारखेला चौथ्या, पंचवीस तारखेला पाचव्या इन्क्युबेटरमध्ये. मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या पाच दिवसात जे अंडे त्या ठिकाणी एकत्रित होतील तेव्हा पहिलं इन्क्युबेटर मोकळं होते, त्याच्यामुळे टाकू शकतो, कारण दर एकवीस दिवसाला इन्क्युबेटरमधून या ठिकाणी पिल्ले निघत असतात. म्हणजे पाच इन्क्युबेटरमध्ये तुमचं सहाव्या इन्क्युबेटरचं या ठिकाणी काम होत आहे. असं पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस असा पाचचा पाडा तयार करून ठेवला की तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता याच्यामध्ये जर आपण या ठिकाणी विचार केला की बाबा चला प्रत्येक इन्क्युबेटरमध्ये शंभर शंभर अंडे टाकली, एका महिन्यामध्ये सहा वेळेस अंडे टाकू शकतो आपण, सहाशे अंडे त्या ठिकाणी आतमध्ये टाकली. या माध्यमातून तुम्हाला सांगतो चारशे पन्नासच्या आसपास पिल्लं कमीत कमी निघणार. चारशे पन्नास पैकी आपण त्यांना मोठं करणार, याच्यातील खूप कमी पिल्लं दगावणार, पण आपण जास्त पकडायची बाबा दहा वीस नाही पन्नास पिल्लं एक्सपायर झाली त्या ठिकाणी गम नाही. तर या पद्धतीनं चार महिन्याचा हिवाळा असतो. चार महिन्यात आपण काय करणार, अशा बॅचेस काढणार. तर चारशे गुणिले चार म्हणजे आपल्याला किती पिल्लं प्राप्त होणार, सोळाशे पिल्लं या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. आता सोळाशे पिल्लं मी हिवाळ्याचंच सांगतोय, तर एक तर सांगतो ह्या पिल्लांची वाढ चांगली होती हिवाळ्यात, रोगराई कमी येते, तंदुरुस्त बॅचेस निर्माण होतात. आणि तुम्ही एकदा सोळाशे पिल्लं त-, कोंबडी आणि कोंबडे तयार करण्यात यशस्वी झाले तर मला सांगा कायापालट होणार का नाही. यात चौदाशे कोंबड्या सांभाळणार, दोनशे कोंबडे सांभाळणार आणि चौदाशे कोंबडे तुम्हाला सांगतो जेव्हा त्यांना त्यांचे सहा सहा महिने क्रॉस होतील म्हणजे पावसाळ्याच्या आसपास अंडी घालतील. मी म्हणतो पुढचा हिवाळा गृहीत धरा, तर हिवाळ्यामध्ये तुम्हाला सांगतो कमीत कमी तुम्हाला सहाशे ते साडेसहाशे अंडे दिवसाची मिळणार. तर त्या माध्यमातून सहा ते साडेसहा हजार रुपयाचं तुमचं रोजचं उत्पन्न असणार. यातून तुम्हाला सांगतो खर्च वजा जाता म्हणजे बाबा पंधरा सोळाशे रुपये खाद्याचे, तीन चारशे रुपये लसीकरण, दोन हजार रुपये रोजचे जाऊ द्या, तरी तुम्हाला सांगतो सहा हजार पाचशेतून दोन हजार गेले चार हजार पाचशे राहतात. एकूण महिना होतो एक लाख पस्तीस हजार. मी म्हणतो वरचे पस्तीस हजार आणखीन जाऊ द्या, एक लाख रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करणं इथं काहीही कठीण नाही. विचार करा मित्रांनो, या हिवाळ्यामध्ये जर आपण विचार करून एक पाऊल उचललं तर शंभर टक्के या ठिकाणी आपण समोर जाऊ शकतो. आणि आज मला सांगा तुम्ही सात आठ हजार दहा हजारासाठी किती मेहनत करायला, दिवस दिवसभर दुसऱ्यांच्या इथं कामाला आहात, त्यापेक्षा आपण आपल्या घरी जर एवढी मेहनत घेतली, मी म्हणतो पन्नास कोंबड्या प्लस पाच इन्क्युबेटर आहे ना, तर एवढं होत नसेल तर जाऊ द्या ना, वीस पंचवीस कोंबड्या घ्या, दोन तीन इन्क्युबेटर घ्या, बस झालं. आपल्याला लाख नाही पन्नास हजार मिळालं तरी काय हरकत नाही. टप्प्याटप्प्यानं समोर गेलं तरी काहीही हरकत या ठिकाणी नाही.
म्हणून विचार करा मित्रांनो, आता काही जण म्हणतील सर आम्हाला दर्जेदार इन्क्युबेटर पाहिजे, कुठून घ्यायचं? तर इन्क्युबेटरसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो आणि इन्क्युबेटर दिल्यानंतर त्या ठिकाणी अचूक माहिती आम्ही देत असतो. इन्क्युबेटरची किंमत शंभर अंडे सेमी ऑटोमॅटिक तीन हजार दोनशे आहे, त्यापैकी बाराशे रुपये ॲडव्हान्स असतो, कॅश ऑन डिलिव्हरी दोन हजार रुपये आणि आम्ही सोबत तीन एक्स्ट्रा पार्ट घेण्याचा सल्ला देतो, ज्यात टेम्परेचर कंट्रोल अडॅप्टर पंखा आहे, ज्यामुळे ऐनवेळी कोणता पार्ट खराब झाला बा तुमची धावपळ नको, बॅच खराब होण्याची भीती नको, वेळ वाया जायला नको. म्हणून बत्तीसशेचं एक इन्क्युबेटर, एक हजाराचे तीन एक्स्ट्रा पार्ट. तुम्ही जर चार पाच मशीन घेतल्या तर तुम्हाला एक्स्ट्रा किट प्रत्येक मशीनसोबत घ्यायची गरज नाही. पाच मशीनमध्ये दोन एक्स्ट्रा किट असतील तरी आपलं काम या ठिकाणी यशस्वीपणे आपण पार पाडू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये इन्क्युबेटर खरेदीसाठी प्रोसिजर काय, तर काहीच नाही करायचं. लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, त्यावरती तुम्ही कॉल करा आणि इन्क्युबेटर तुम्ही सं-, संपूर्ण चौकशी करून त्या ठिकाणी बुकिंग करून घ्या. ॲडव्हान्स पाठवला तर माझे पैसे गहाळ होतील का अशी भीती बाळगू नका. प्रत्येकाला प्रत्येकाची मशीन मिळेल, कारण उदय सर फसवण्यासाठी असले असते, हसवण्यासाठी असले असते, तर एवढं सिरियस विषयावरती मी कधीही एवढ्या समोर गेलो नसतो. म्हणून मित्रांनो ती भीती बाळगू नका. तर तुम्हाला इन्क्युबेटर खरेदी करायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि मार्गदर्शन करण्याची जी इन्क्युबेटर पोहोचल्यानंतरची फीस असते ती काहीही नसते, ती आम्ही मोफत करत असतो, त्यामुळे काहीही चिंता बाळगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला इन्क्युबेटर बाबतीत काहीही माहिती नसली तर पिल्ले प्राप्त करून देण्याची जबाबदारी शंभर टक्के आमची राहील. त्यासोबत मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की बऱ्याच जणांना वाटतं की सरांचं मार्गदर्शन घ्यावं, प्रशिक्षण घ्यावं, समोर जावं. मी कधी तुम्हाला रोखलं नाही, रोखणार नाही, शंभर टक्के मी तुमच्यासोबत आहे. माझं मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच लखन सरांच्या क्रमांकावरती कॉल करा. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण मार्गदर्शन करत आहोत. आणि कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज आपलं मार्गदर्शन प्राप्त करून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आणि हा निव्वळ नफा मित्रांनो या ठिकाणी आपण सुद्धा प्राप्त करू शकतात. हिवाळा आहे, त्या ठिकाणी आपण लक्षात घ्या की इथून सुरुवात करणं अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणते मौका भी है दस्तूर भी है, सिर्फ कील ठोकने की ज़रूरत है. तो दोस्तों देर से भली यहाँ पर आप सावधानी बरतकर शुरुआत कर लीजिए, म्हणजे लवकरात लवकर सुरुवात करा, ज्यामुळे या हिवाळ्यात शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी पहिलं पाऊल आपण उचलू शकू. आणि मार्केटिंगची चिंता वाटत आहे तर या चिंतेला दूर करण्यासाठी मित्रांनो मी आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना आणली आहे. प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. आपण ज्या जिल्ह्यातील आहात तुम्ही एकच काम करायचं, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर त्या ठिकाणी आपलं नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी तात्काळ सामावून घेईल. ही मोफत प्रोसेस आहे, ज्यामुळे आपण सर्वजण एकत्रितपणे काम करू आणि कुक्कुटपालक बांधवाचं एक संघपणा हा आपल्याला भविष्यासाठी यशाची गुरुकिल्ली ठरू शकते. त्यामुळे इन्क्युबेटर बुकिंग असो अथवा मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड प्रशिक्षणासाठी रजिस्ट्रेशन असो, तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा आणि चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ ॲड करून घेतल्या जाईल.
तर किती सुंदर होती मित्रांनो ही संकल्पना की अवघ्या पन्नास गावरान कोंबड्यांपासून हिवाळ्यात मेहनत करून तुम्ही भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. परंतु यासाठी तुम्हाला इन्क्युबेटरचा वापर करावा लागेल. इन्क्युबेटरशिवाय कधीही तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, आधुनिक तंत्र आणि विज्ञानाचा वापर करून समोर जा, अडचणी भासणार नाहीत. तर या व्हिडिओबद्दल म्हणा किंवा कुक्कुटपालनाबद्दल, मशीनबद्दल त्या ठिकाणी काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.